नमस्कार, Sushmita recipes and vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उडीद डाळ व मुगाच्या डाळीपासून उडीद वडे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. आपण ह्या डाळी दोन्हीही समप्रमाणात घेणार आहोत. एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी मुगाची डाळ चांगली धुवून पाच सहा तास भिजवत ठेवायची आहे. पाच सहा तास झालेली आहेत. आता आपण ह्यातलं सर्व पाणी काढून घेऊयात. पाणी सर्व काढायचं आहे, पाणी ठेवायचं नाही आहे. उडीद वडे बनवण्यासाठी आपण जसं पीठ बनवतो उडदाच्या डाळीचं त्याच पद्धतीनं बनवून घ्यायचं आहे. तर आता ह्या डाळी ज्या आहेत ह्या मिक्सरवरनं बारीक वाटून घ्यायची आहे. बारीक अशी वाटून घ्यायची आहे. पाणी एक दोन चमचे फक्त मी पाणी लागेल तसं घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता आपण एका भांड्यामध्ये सर्व पीठ काढून घेऊयात. सर्व मिक्सरवरनं काढून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता इथे सर्व पीठ मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. साधारणपणे एक दोन मिनिट हे पीठ फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही फेटाल तेवढं पीठ चांगलं होतं, स्मूथ होतं. त्यामुळं आता मी दोन मिनिट फेटलेलं आहे. आता मी बघा तुम्हाला दाखवते पीठ कसं तयार झालं. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये थोडासा गोळा घालून बघितला तर तो गोळा तरंगतोय, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचा जिरं घालायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. जिरे घालण्याच्या ऐवजी तुम्ही जिरेपूडसुद्धा घालू शकता आणि कोथिंबीर मिरचीसुद्धा घालू शकता तिखटपणासाठी. ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आता आपण हे चांगलं फेटून घेतलं परत एकदा आणि आता आपण वडे तयार करायला घेऊयात. तर मी इथे गाळणी घेतलेली आहे. गाळणी पाण्यामध्ये चांगली बुडवून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण हे पीठ जसं मी दाखवते त्या पद्धतीनं मी असे उडीद वडे बनवलेले आहेत आणि मी अशाच पद्धतीनं उडीद वडे बनवते. माझ्याकडे मशीन नाही आहे उडीद वड्याचं, तर मी अशा पद्धतीनं उडीद वडे तेलात सोडते. तेलामध्ये सोडताना माझ्याकडनं थोडंसं उडीद वड्याचा आकार वेगळा झालेला आहे, पण जेव्हा मी दुसरा वडा टाकते तेव्हा आकार व्यवस्थित होतोय, थोडंफार झालेला आहे, समजून घ्या. तर आता मी इथे दुसरा उडीद वडा पण त्या तेलामध्ये चांगला सोडलेला आहे.
हे जे उडीद वडे आहेत हे बारीक गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. फक्त एक काळजी घ्यायची आहे, तेल पा उडतं कारण आपण गाळणीला पाणी लावलेलं असतं ना, त्यामुळं तेल उडतं, त्यामुळं थोडंसं बाजूला सरकूनच हे वडे सोडायचे आहेत, नाहीतर तेल आपल्या अंगावर तोंडावर उडू शकतं. तर आता बारीक गॅसवर चांगले तळून घ्यायचे आहेत आणि जास्त तळताना सुद्धा जास्त वेळ
हलवायचे नाही आहेत, म्हणजे एका वेळेला एक एक साईड तळून घ्यायची, दुसऱ्या वेळेला दुसरी साईड तळून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीनं आपण हे वडे ह्या कलरमध्ये तळून घेणार आहोत. बारीक गॅसवर तळले तर क्रिस्पी होतात. आता आपण हे टिश्यू पेपरवर तेल निथळण्यासाठी काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं सर्व वडे मी करून घेते आहे. हिरवी चटणी किंवा लाल चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर मी इथं इन्स्टंट चटणी बनवली आहे, मागच्या एका रेसिपीमध्ये सुद्धा मी सांगितलं आहे. दाण्याचं कूट, त्यामध्ये दही, लाल तिखट, साखर आणि थोडंसं दूध घालून ती चटणी मी इन्स्टंट तयार केलेली आहे. अशा पद्धतीने हे उडीद वडे तयार आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. अगदी सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यांपासून होते. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सॉससोबतसुद्धा हा वडा एन्जॉय करू शकता. तर मी आता इथे बघा मस्त क्रिस्पी असं झालेलं आहे आतूनसुद्धा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.